नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
इंद्रायणी महाविद्यालय, Yashoda Mahadev Kakade College of Engineering, Krishnarao Bhegade Institute of Pharmaceutical Education and Research आणि अन्य विभागांच्या एकत्रित समन्वयातून इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या भव्य 8 एकरावरील खेळाच्या मैदानावर रास दांडियाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. संस्थेतील विविध विद्याशाखांमध्ये शिकणारे सुमारे 4000 विद्यार्थी या आनंद सोहळ्यात सहभागी झाले. यावेळी संस्थेच्या खजिनदार निरूपा कानेटकर यांच्या हस्ते भोंडल्याची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत शेटे, इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Sambhaji Malge, Yashoda Mahadev Kakade College of इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव पाटील, उपप्राचार्य डॉक्टर अमृता सुराणा, फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय आरोटे, उपप्राचार्य प्राध्यापक संदीप भोसले आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. त्याचप्रमाणे संस्थेच्या विविध शाखांचे प्राध्यापक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. संस्थेच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात शिस्तीच्या तालावर विद्यार्थ्यांनी ठेका धरला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कटिबद्ध असलेल्या इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळणाऱ्या विविध कार्यक्रमांचे वेळोवेळी आयोजन केले जाते. या रास दांडिया कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी नवरात्रोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्याची संधी संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे यांच्या प्रयत्नातून उपलब्ध करून देण्यात आले.
हॅलो.
इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे व अन्य पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेची वाटचाल ही दिवसेंदिवस प्रगतीच्या यशोशिखराकडे सुरू आहे. संस्थेच्या विविध विद्याशाखांमध्ये गुणवत्तापूर्ण विकास होत असून नुकतेच यशोदा महादेव काकडे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग हे पूर्ण क्षमतेने सुरू झाले आहे. तसेच प्रस्तावित व्यवस्थापन महाविद्यालयही लवकरात लवकर सुरू होणार आहे. या रास दांडिया कार्यक्रमाप्रसंगी विविध विभागांचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
Everyone, my name is Kritika Kiran Chaudhary and I am first year BTech student in Indrayani Institute and Yashoda Mahadev Kakade College of Engineering. आज आमचा गरब्याचा कार्यक्रम होता. फर्स्ट प्रोग्राम होता आमचा ऍडमिशन नंतर. तो खूप चांगल्या प्रकारे झालाय. आम्ही खूप एन्जॉय केला आणि खूप नव्या नव्या गोष्टी पण आम्हाला समजल्या की जे 12th नंतर आम्ही आता आलोय, प्रेशर होतं, आता थोडं एन्जॉयमेंट चाललंय. बट करिक्युलम पण त्यांचं चांगलं आहे. आता आम्हाला थोडंफार नंतर कळेलच की अजून किती काय होईल असं. But facility is good, everything is good. Please, you can join Indrayani College again.
मैं शिवानी हूँ, TYBBA की, एंड इंद्रायणी कॉलेज ने बोंडला आयोजित किया है और बहुत मजा आया, लाइक बहुत ज्यादा.
नमस्कार, आज इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे इंद्रायणी महाविद्यालय, त्यामध्ये कला, वाणिज्य, विज्ञान, BBA, BCA विभाग, तसेच यावर्षी नव्याने BSc computer science हा विभाग सुरू झालेला आहे. तसेच संस्थेचे यशोदा महादेव काकडे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि कृष्णराव भेगडे फार्मास्युटिकल एज्युकेशन आणि रिसर्च या तिन्ही महाविद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्री निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी रास दांडिया कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आज संपन्न झालं आहे. संस्थेच्या माध्यमातून हा एकत्रित कार्यक्रम होत असताना जवळपास 3000 विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी संस्थेच्या ज्येष्ठ संचालिका सन्माननीय निरुपाताई कानिटकर मॅडम यांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन करून समारंभ सुरू झालेला आहे. त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास अप्पा काकडे साहेब यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच आता समारोपाच्या निमित्ताने या ठिकाणी संस्थेचे कार्यवाह आदरणीय चंद्रकांत मामा शेटे साहेब उपस्थित झालेले आहेत. त्यांनी देखील विद्यार्थ्यांना आता शुभेच्छा दिलेल्या आहेत. या तिन्ही विभागाच्या कॉलेजच्या माध्यमातून तिन्ही कॉलेजचे प्राचार्य या ठिकाणी उपस्थित आहेत. फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय आरोटे उपस्थित आहेत. इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य SP Bhosale sir उपस्थित आहेत. सर्व विभागांचे प्रमुख, सर्व स्टाफ या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत आहेत. खरं तर नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये रासदांडिया असेल, भोंडला असेल, हे सगळे कार्यक्रम एक तरुणाईला प्रोत्साहन देण्यासाठी होत असतात. आपली इंद्रायणी विद्या मंदिर संस्था अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मार्गदर्शन करीत आलेले आहे. यावर्षी या रासदांडिया कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही स्पर्धांचे देखील आयोजन केलं होतं. अनेक विद्यार्थ्यांनी उत्तम पद्धतीने या ठिकाणी दांडिया खेळ साजरा केला आहे, सादर केला आहे. त्यांना आम्ही पारितोषिक देऊन सन्मानित देखील करणार आहोत. पण या निमित्ताने मी प्राचार्य नात्याने आवर्जून सांगेल की आजची ही जी तरुणाई जी आहे, ही तरुणाई अतिशय उत्तम पद्धतीने शिक्षणाबरोबर सगळ्या ज्या काही त्यांच्या अदर ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्याच्यामध्ये सहभागी होते आहे आणि त्यानिमित्तानं त्यांना एक अभ्यासासाठी देखील एक पोषक चांगलं वातावरण निर्माण होत आहे. सातत्याने अभ्यास करत असताना ह्या सांस्कृतिक ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्याही तितक्याच महत्वाच्या आहेत. आपण पुढील आठवड्यामध्ये आदरणीय रामदास अप्पा काकडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सर्व मॅनेजमेंटच्या मार्गदर्शनाखाली आपण धनु युवा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. या युवा महोत्सवामध्ये देखील अनेक विद्यार्थी सहभागी झाले आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, काव्यवाचन असेल, नाट्य विभाग आपण यावर्षी नव्यानं सुरू केला आहे, नाटकांच्या स्पर्धा आहेत. पुरुषोत्तम करंडक स्पर्धा आताच नुकतीच संपन्न झाली आहे. या स्पर्धेमध्ये सुद्धा इंद्रायणी महाविद्यालयाचे विद्यार्थी सातत्याने तिथं भाग घेत आहेत. त्याचबरोबर आता सकाळ करंडक स्पर्धा पुढच्या 2 आठवड्यामध्ये आलेल्या आहेत, त्याची या ठिकाणी जोरदार तयारी सुरू आहे. या निमित्तानं या विद्यामंदिर संस्थेमध्ये एक चांगलं सांस्कृतिक वातावरण तयार झालेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही सर्व प्राचार्य, संचालक, सर्व पदाधिकारी त्यांना या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी आपल्या शैक्षणिक कामाबरोबर या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मधून एक चांगलं नाव करावं, चांगलं काम करावं, चांगलं यश संपादन करावं असे या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.
मी Doctor Amruta Surana, Vice Principal, Yashoda Mahadev Kakade College of Engineering. सर्वप्रथम नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज यशोदा महादेव काकडे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग याच्या प्रांगणात खूप उत्साहपूर्ण प्रतिसाद देऊन मुलांनी रास दांडिया सेलिब्रेशन केलेला आहे. त्याचबरोबर यशोदा महादेव काकडे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग असेल, इंद्रायणी महाविद्यालय संस्थेच्या सगळ्या शाखांचे आज रास दांडिया गरबा याचे आयोजन खूप सुंदररित्या परिपूर्ण झालेले आहे. तरी मी पुन्हा एकदा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देते.
नमस्कार. इंद्रायणी विद्या मंदिर संस्था परिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी इंद्रायणी महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये नवरात्री निमित्त रास दांडिया व भोंडला या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अतिशय सुंदर वातावरणात उत्साहामध्ये हा रास दांडिया व भोंडल्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास अप्पा काकडे साहेब, कार्यवाह चंद्रकांतजी शेटे साहेब, सदस्य निरुपताई कानिटकर मॅडम, त्याचबरोबर इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे सर, यशोदा महादेव काकडे इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य पाटील सर, त्याचबरोबर बी फार्मसीचे प्राचार्य आदरणीय आरोटे सर, सर्व इंद्रायणी महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख, कनिष्ठ महाविद्यालयातील विभाग प्रमुख, तसेच ज्यांनी या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन केलं असे वरिष्ठ महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख मिटकर सर व कनिष्ठ महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख पाटील मॅडम, तसेच डोके सर असतील, खांडगे सर असतील, आमचे जाधव सर असतील, वरिष्ठ प्राध्यापिका भोसले मॅडम, चौधरी मॅडम, खांडगे सर आहेत, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी मी इंद्रायणी विद्या मंदिर संस्था परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास काकडे साहेब, कार्यवाह शेटे चंद्रकांतजी शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रायणी विद्या मंदिर संस्था परिवारामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्याप्रमाणे आजही नवरात्री निमित्त रासदांडियाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये सर्व विभागातील सर्व विद्यार्थी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यामुळे या इंद्रायणी विद्या मंदिर संस्था परिवाराच्या वतीनं या ठिकाणी विद्यार्थी असतील, सर्व प्राध्यापक वृंद असेल, सर्व शिक्षकेतर कर्मचारी असतील, शिक्षक वृंद असेल, यांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. यापुढेही भविष्यात वेगवेगळे उपक्रम इंद्रायणी विद्या मंदिर संस्था परिवाराच्या वतीनं राबवण्यात येणार आहेत. सर्वांचं या ठिकाणी सहकार्य लाभेल या अशा आशावाद व्यक्त करतो आणि खंडेनवमी निमित्त सर्वांना या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी मिसेस तृप्ती शिंदे भसे. सर्वप्रथम इंद्रायणी संस्थेच्या वतीनं सर्वांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा देते. आज या ठिकाणी इंद्रायणीच्या प्रांगणामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी रासदांडियामध्ये सहभाग घेऊन खूप उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे. सर्वांना खूप नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. इंद्रायणी महाविद्यालय आयोजित आज रासदांडियाचं आयोजन केलं होतं. विद्यामंदिर शाखे, इंद्रायणी विद्यामंदिर शाखेच्या विविध विभागामधल्या मुला मुलींनी सहभाग नोंदवलेला होता आणि खूप सुंदररित्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मुलांनी त्या प्रत्येक गोष्टीचा आनंद भरभरून घेतलेला आहे. सर्वांना मी नवरात्रीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
खर तर आपण माणूस, संस्कृतीप्रिय माणूस हा प्राणी आणि या अनुषंगानं पृथ्वीच्या अस्तित्वापासून आजपर्यंत खर तर दसरा आणि सीमोल्लंघन या दोन गोष्टींचा जर आपण अनुबंध घेतला तर आज इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचा विस्तारलेला जो पैस आहे तो खरंच सीमोल्लंघनाच्या टप्प्यावर आलेला आहे. माजी खासदार रामकृष्ण मोरे साहेब असतील किंवा मावळभूषण आदरणीय माजी आमदार कृष्णरावजी भेगडे साहेब असतील, यांच्या विचारांचा हा जो काही भक्कम वारसा आहे तो इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासजी काकडे साहेब, कार्यवाह चंद्रकांत शेटे साहेब आणि विस्तारलेल्या विविध विभागांचे जे काही प्राचार्य आहेत, मलगे सर आहेत, पाटील सर आहेत, आरोटे सर आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून, भोसले सर आहेत, विविध विभागांचे विभाग प्रमुख आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आज रासदांडिया हा जो काही कार्यक्रम आयोजित केला होता, विद्यार्थ्यांच्या आनंदामध्ये शिक्षकही सहभागी झाले होते आणि अतिशय उत्कृष्ट नियोजनामध्ये या रासदांडिया कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. खरंच संस्था खूप पुढे जाते आहे याचा खूप अभिमान वाटतो या निमित्तानं सांगायला. आणि ही सर्व संस्थेची वाढलेली जी काही शाखा आहे त्या सर्व आज एका छताखाली सर्वांच्या सामोपचारानं हा कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्तानं परवानगी दिल्याबद्दल इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास काकडे साहेब, चंद्रकांत शेटे साहेब, मलगे सर, पाटील सर या सर्व मान्यवरांचं मी खरं आभार मानतो. आणि विद्यार्थ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं, शिस्त पाळली. खरं तर विचार, संस्कार आणि ही जी काही शिदोरी आहे ही इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देण्यासाठी संस्था सदैव कटिबद्ध आहे आणि त्याचंच आज उत्कृष्टपणे प्रतिबिंब या कार्यक्रमात उमटलेलं आहे. खूप छान कार्यक्रम संपन्न झाला. सर्व आयोजक टीमचं मी अभिनंदन करतो आणि यापुढे असेच कार्यक्रम होत राहतील अशी ग्वाही देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.